आत्ता आपण एवढ्या पावसाच्या वातावरणामध्ये मिरज या भागामध्ये आलो आहोत. मिरज या भागामध्ये हा जो रोड आहे, मी ज्या ठिकाणी उभा आहे, हा साठ फुटी रुंदीचा आहे आणि या साठ फुटी रोडवर या म्हैसाळवेस वखारभाग एरिया आहे आणि या ठिकाणी या नागरिकांनी आपल्याला बोलवलं आहे. या नागरिकांची काय समस्या आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर साहेब, जरा मला सांगा आपलं नाव.
मी दिलीप लांडगे, अ, वार्ड नंबर पाचमध्ये आहे.
हा. हा.
आणि हा जो रस्ता आहे हा दोन हजार तेराला ड्रेनेजचं काम चालू होतं आणि ते पंधराला पूर्ण होणार होतं.
हा. हा. होणार होतं म्हणजे कागदोपत्री आहे.
होतं. कागदोपत्री.
हा.
मग ते त्याची मुदत वाढवली, परत एकोणीसला झालं, ते दोन हजार एकोणीसपर्यंत गेलं.
हा.
तिथून पर्यंत अ, आपल्या अ, स्मशानभूमीपर्यंत आलं काम ते दोन हजार वीसला.
हा. हा.
तिथून आत्ता इथंपर्यंत हे साधारण एक दोनशे मीटर तीनशे मीटरच्या आसपासचा रोड आहे. हा जवळजवळ पाच वर्ष झाली इथं काम चालू आहे, थांबलेला आहे.
तीनशे मीटरला पाच वर्ष.
पाच वर्ष जवळजवळ थांबलेला आहे.
अरे बापरे. हा.
वीस पासनं चालू आहे, आज दोन हजार पंचवीस आहे.
बर.
आणि ह्या कामाची मुदत हित्ता आता जे चालू आहे यांनासनी वीस पाच दोन हजार पंचवीसला हे रस्ता चालू करून द्यायची यांना मुदत दिलेली होती कॉन्ट्रॅक्टरना.
हा.
ह्या ह्यांचं काम जवळजवळ अकरा बारा एक वाजता चालू होतंय, दीड वाजता जेवायला बंद होतंय, पाचला परत बंद, आणि हे असं उकरायचं आणि ठेवायचं.
हा.
हे जवळजवळ चार पाच वर्ष झालं. एवढा त्रास व्हायला लोकांना.
हा.
ही सगळी लोकं आहेत, इथं कुठं जायला येत नाही.
हो.
मेड मेडिकलचं इमर्जन्सी असली की प्रॉब्लेम. इथं आता रोड नाही आहे कुणाला जायला.
हा. बर.
हां.
बर. आणि अ, काका, तुम्हाला काय सांगू वाटतंय समस्येबाबत?
गेली पाच वर्ष रस्त्याचं काम रखडून पडले. आम्ही इथे रहिवासी आहे, विथ फॅमिली राहतो आम्ही सगळे.
बर.
रस्त्यानं चालायला येत नाही, चिखलात राडीत प्रत्येक प्रसंग समजा दुर्घटना घडली, मयत झालं तरी आम्हाला दारातनं घरातनं प्रेत बाहेर काढता येत नाही.
हा अवस्थाच आहे त्याची.
अतिशय दुर्दशा आहे.
बर बर बर. आपलं काय मत आहे?
नमस्कार, मी ईश्वर कोरे, इथला रहिवासी आहे मी.
हा. हा.
या ठिकाणी गेली पाच वर्ष ड्रेनेज पाईपलाईनचं काम चालू आहे आणि ह्या ठिकाणी इंजिनियर येतात, आयुक्त अजून तरी आलेले नाही आहेत, अधिकारी येतात, फक्त बघून सूचना देऊन सांगून जातात.
हा. हा. हा.
खरं काम रखडलेलं आहे.
अधिकारी यातनं कसं येतात का अ, सुकल्यानंतर येतात रोड?
सुक सुकल्यानंतर नाही, पावसात नाही, सुकल्यानंतर येतात.
हा, असं पावसात काय येतात हो ते? अहे. नाही, पावसात कसे येतील ते? हा.
आणि आता हे जे काम चालू होतं ते साधारण गेले दीड महिना झालं, पायपा मिळाल्या नाहीत म्हणताना काम बंद आहे.
हा. हा. अच्छा, म्हणजे उकरून ठेवलं आणि पायपा नाही, म्हणजे आंधळ दळतं कुत्रं पीठ खाते.
पायपा नाही आहेत. हां हां.
हा.
मग मग आम्ही पाठपुरावा केल्यानंतर इंजिनियर साहेबांनी त्यांना म्हटले तुमचा गाशा गोंडाळा आणि जावा.
बर. बर.
हां, मग नवीन कंपनीला काम दिले त्यांनी.
पुन्हा बदललं.
हां, मग ते कॉन्ट्रॅक्टर आहे तिथं आता.
अच्छा, आता नवीन त्यांची चर्चा करू.
हां.
इथं लग्नाचा विषय काय तर कोणता सांगाल तर?
आहे.
हा, काय विषय आहे तो?
लग्न आमच्या घरी आहे.
मी कृष्णराव आत्माराम पवार, लेली टिंबर एरियामध्ये गेली बत्तीस वर्ष आम्ही राहतो इथं.
हा. हा.
ही समस्या गेली दहा वर्ष पंधरा वर्ष झाली आम्ही समस्या हे भेडसावतोय मला.
हा.
माझ्या दोन मुलांचे लग्न तीन दिवसापूर्वी झालेले आहेत. पै पाहुण्याला ह्या चिखला राडीतून घरापर्यंत येता येत नाही.
हा.
पर्यायी वाट म्हणजे कुणाच्या दारात रस्त्याकडल्या डांबरेकडला गाडी लावायची, तिथून आत यायचं, असं गेले तर हे महिनाभर झाले आमचे चालू आहे.
हा. बर.
आता दयनीय अवस्था आहे तुमची.
त्याच्यानंतर ड्रेनेज दयनीय अवस्था आहे.
बर.
ह्या गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये हे काम एक एक फेब्रुवारीला काम चालू झालं.
हा.
त्याच्यानंतर झोपडपट्टी हलवली, कामाचं स्वरूप केलं, काम सुरुवात केली.
हा.
महिना चार महिने गेले की काम परत बंद पडतंय, चार चार महिने काम बंद पडतंय.
हा. बर.
रोडला खड्डे पाडून ठेवतात, पावसाला पाणी साचतंय आणि त्या पावसातनं गाड्याची ये जाण करल्यामुळं ड्रेनेजच्या खड्ड्यामध्ये टू व्हीलर गेल्या वर्षी नवरा बायको जोडपं पाण्यात पडलं ड्रेनेजच्या.
बर.
चार लोकांनी त्यांना उचलून गाडीसहित बाहेर काढलं, त्यांचा दवाखाना केला शेजारच्या बाजारच्या आम्ही लोकांनी सर्वांनी.
अरे बापरे. हा. बर. बर.
अशी दयनीय अवस्था आहे. महापालिकेचं दुर्लक्ष आहे.
बर.
ह्या कॉन्ट्रॅक्टरवरती महापालिकेचं नियंत्रण अजिबात नाही आहे. मन मानेल तसं हे कारभार चालू आहे.
अच्छा.
कामाची क्वालिटी नाही आहे.
बर बर बर.
अंडर अंडर चाललंय, म्हणजे कोणीही तर नियंत्रण ह्यांचं कोणाचं नाही महापालिकेचं.
अच्छा, बेभरोशी काम आहे.
बेभरोसे काम आहे.
बर बर. या ठिकाणी काय महिला पण आलेल्या आहेत. त्या महिला पण अं, जरा येता का इकडं? जरा इकडच्या साईडला या. एक मिनिट, एक मला बोलायचं आहे. या चिखलात यायला काय त्रास वगैरे होतो की नाही?
होय, त्रास भरपूर त्रास होतोय.
होतोय ना? इकडे बघा,
मुलांना क्लास वगैरे आहे, त्यांना यायचं हेच सोयच नाही मुलांना अजिबात यायचं. सायकल सुद्धा यायची गरज नाही, मुलं घसरून पडतात तिथं.
ही वाईट परिस्थिती झालेली आहे. ह्या चिखलातून येतात बा, या चिखलातनं जायला त्रास होतो होत.
लहान मुलं घेऊन पडाय.
बघूया आपण या ठिकाणी. आता माझी अवस्था अशी आहे की माझे चप्पल राहते की नाही कळत नाही. हा, अगदी बरोबर आहे तुमचं. आपण या ठिकाणी या कामावर नियंत्रण ठेवणारे इंजिनियर साहेब आहेत, त्यांच्याशी पण बोलतोय. इंजिनियर साहेब जरा या साईडला या प्लीज. सर, आपलं नाव?
अक्षय अक्षय बेडकाळे.
अच्छा सर, या कामावर आपण नियंत्रण ठेवता म्हणजे काय पोस्टवर आहात?
मी ॲज अ साईट्स इंजिनियर आहे इथं.
साईड इंजिनियर आहे. सर, आपण किती वर्ष झाले इथं काम करता?
एक दीड वर्ष झालं मी इथं आहे.
दीड वर्ष झालं याच भागामध्ये इथंच काम चालू आहे. तुम्ही एवढ्या स्लोली काम चालू असण्याचं मागचं कारण काय?
साहेब, कसं आहे, डीप जास्त आहे इथला, डीप जास्त आहे.
डीप जास्त आहे. बर.
आणि कसं आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे तिथनं एकाला दोन लाईन आहे. ते एक लाईन ऑलरेडी झालेलं आहे तिकडं, ते वरती आहे, तीन मीटर वरती आहे.
हा. बर. हा. हा. हा.
आणि हे आहे आता हे खाली आहे.
बर.
मग ते कसं आहे, आता हे स्लोलच जाय पाहिजे काम, जास्त स्पीड पण चालत नाही.
बर.
का म्हणजे तिकडचं पाईप ते आहे तेच चालू आहे लाईन. आता ते लाईनला जरा तर डॅमेज झालं तर आता हे काय आहे साहेब, हे परिस्थिती काय बघायला आहे, ह्या दुप्पटीने होते.
हा. हा. हा.
का म्हणजे आता ते लाईव्ह आहे, चालूवर आहे.
हा. हा.
मग आता कसं झालं, त्यानंतर हे एक मशीन झालं. आता ह्या मशीन आणले, दुसरं मशीन पण आणले.
बर. आता तुम्ही मशीन आणले, सगळं झाले आणि तुमच्याकडे पायपा नाहीत म्हणता ना, मग कशासाठी उकरलंय?
दुसरं हाय पाईप नाही नाही साहेब, पाईप आहेत, पाईप अवेलेबल आहेत.
आहेत पायपा?
हो, पाईप अवेलेबल, पाईप आहेत ना साहेब, इथं चालू आहे आज संध्याकाळ.
कुठे आहेत पायपा? त्या दोन पायपा आहेत त्या.
हो हो, दोन पाईप म्हणजे कसं आहे साहेब, पाईप इथं पुण्यास नाही येतात.
हा. बर बर.
मग कसं आहे, आज ऑर्डर केलं तर उद्या रात्री गाडी लोड होऊन परवा दिवशी येते.
पण साहेब दीड वर्षाला तुम्ही या कामावर काम करतोय म्हणताय, अवघ्या दोनशे मीटर मध्ये एवढं कालावधी लागतोय?
दोनशे मीटर काम नाही साहेब, दोनशे मीटर काम नाही आहे हे जवळपास.
मग किती आहे तिथून इथपर्यंत? नाही नाही, तेवढं लांबडं नाही, आता जे उकरून ठेवलं तेवढाच हिशोब घालूया ना आपण.
स्मशान हा हे आहे की साहेब, शे आता शे शेवटचं चाळीस मीटर काम आहे साहेब.
मग हे दोनशे मीटर मध्ये एवढा कालावधी लागतो का साहेब? नाही, आपला भारत देश पुढे चालला असं म्हणतात, मग आपण का अधोगतीला चाललोय?
आज त्यांनी लोकांनी काय सांगितलं, तो सोलापूर हायवे झाला त्यानंतर, पण दोनशे मीटर मध्ये हे ड्रेनेज होऊ शकत नाही साहेब.
काम आहे बुरशट
एवढी आपल्याकडे टेक्नॉलॉजी डाऊन आहे का?
नाही, टेक्नॉलॉजी डाऊन आहे काय, त्याचा काही विषय नाही आहे साहेब.
भारत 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 एवढा माग आहे का सांगा? मग
होईल ह्या पावसाळ्यात लवकरात लवकर काम संपून द्यायचं.
पाऊस चालू झाला, पावसाळ्याच्या आत कुठलं काय, पाऊस चालू झाला.
चालू आहे साहेब. आता बघा साहेब, काम तर काय बंद नाही आहे, काम चालू आहे.
बर बर
लवकरात लवकर हे काम संपवून द्यायचं हे देतो सांगतो साहेब तुम्हाला.
सबवा मी मी आपण काय बोलणार आहे, बोला सर.
इथं माणसं राहत नाहीत काय?
हा,
गेले सहा वर्ष झाले इथल्या माणसांना खोयात काढण्याचं, वेड काढण्याचं हे सरकारनं काम केलेलं आहे. इथले आयुक्त असतील, इथले आमदार असतील, आमदारांनी मंत्रीपद भरलेलं आहे, नगरसेवक असतील, येतात तोंडावर पुचिरा फिरवतात, हे करतो ते करतो, कुणीही काही करत नाहीत. लहान मुलं आहे तिथं, माझं सहा महिन्याचं बाळ आहे, सहा महिन्याच्या बाळाला घेऊन इथून मी प्रवास करतोय. इथली वयस्कर माणसं आहेत, आजारी पडलं तुम्ही सांगा, इथं जर कुणाच्या घरी दुःखद घटना जरी घडली तर ते घेऊन जायचं कसं सांगा की. मग ही माणसं नाहीत काय? जनावरं राहतात का इथं? प्रत्येक वेळेला इंजिनियर म्हणतात की पैप यायला लागल्या, पैप यायला, दहा दिवस झालं पैप यायला लागल्या. आणि तुम्ही हे अहो हे तो हे काम
आता जर म्हणलं एका दिवसात पाईप द्या.
तीन चार महिने झाले पाईप नाही म्हणून
अहो हे हे आता तुम्ही सांगतो, हे आता त्यांनी मुजवण्याचं काम केलंय, परत दुसरी लाईन खोदलेली आहे.
अच्छा,
मग हे तुम्ही सांगा ना, या चिखलातून कसं वाट काढायची माणसाने?
अगदी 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 बरोबर. आता या ठिकाणी आपण बघतोय हे नागरिक गोळा झालेले आहेत आणि एवढ्या पद्धतीने एवढ्या या महिला आहेत, या ताईंना पण विचारा, ताई कशी समस्या वाटते ही तुम्हाला?
आम्हाला खूप त्रास होतो इथून याय जायचं, लहान मुलांना शाळेत सोडायला जायचा सगळा प्रॉब्लेम होतोय.
हो ना,
बाहेर जायचं किती जणांना सांगून बघितलं आम्ही, काही फरक पडला नाही आहे.
ही समस्या किती महिने किती वर्षापूर्वी?
पाच वर्ष झाली आम्ही या त्रासात आहे.
पाच वर्ष चालू.
हा, पाच वर्ष झालं.
बघा आयुक्त साहेब, आम्ही अभिमानांना प्रत्येक व्हिडिओमध्ये, अनेक व्हिडिओमध्ये आयुक्त साहेब मी तुमचं कौतुक करत आलेलो आहे आणि यापुढेही करत राहणार, कारण सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला एक सत्यम गांधी नावाचे आयुक्त साहेब आपण चांगले मिळालात. तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाहणी करता, प्रत्येक ठिकाणी जाता आणि स्वतः लक्ष घालून काही गोष्टी पूर्ण करता. या ठिकाणी आयुक्त साहेब मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, साहेब तुम्ही या ठिकाणी याच या, माझी तुम्हाला विनंती आहे, या सर्वसामान्य नागरिकांची काय परिस्थिती आहे बघायला या, आश्चर्यचकित व्हाल आपण, आश्चर्यचकित व्हाल की ही समस्या, अहो भारत कुठे चाललाय आणि जर दोनशे मीटर मध्ये चाळीस चाळीस हा चाळीस मीटर मध्ये दीड वर्ष झालं काम चालू आहे.
चाळीस मीटर फक्त ही आता ही चाळीस.
मगाची इंजिनियर साहेब हसायला लागले ते स्वतःच, का तर दोनशे मीटर मध्ये ही अवस्था, जर दोनशे मीटर मध्ये या कॉन्ट्रॅक्टरला कामाला दीड दोन वर्ष लागत असतील तर तो कॉन्ट्रॅक्टर शेवटपर्यंत पोहोचायला ही माणसं जिवंत असेपर्यंत पोहोचेल का? हा, ही अवस्था आहे, ह्या महिलांची अवस्था आहे. अरे होणार काय, साठ फूट रुंदीचा रोड आहे, त्या साठ फूट रुंदीच्या रोडमधून सुमारे तीन फूट व्यासाची पाईपलाईन टाकायची आहे, तर यांनी अखंड साठ फूट रोडची वाट लावली आहे. अरे कसली टेक्नॉलॉजी आणली, कशासाठी एवढे रुंद? तीन फूट पाईप घालायला तीस फूट रुंदी उकरायचा काय संबंध आहे? हे बघा ना, तीस फूट रुंदी उकरली कशासाठी? केवढे नुकसान आहे, कोणामुळे आहे हे जे चाललंय?
ते काम हे पण मुजवले ते तसंच.
म्हणून आम्ही सांगतो साहेब की आमच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा नागरिकांचा पैसा मातीत घालायचं काम आपल्या महानगरपालिकेचे अधिकारी करायला लागलेले आहेत.
त्रेचाळीस कोटी रुपयाचं काम होतं हे, हे जवळजवळ शंभर कोट पर्यंत गेलेलं आहे.
हा,
त्रेचाळीस कोटचं काम शंभर कोट पर्यंत गेलंय, पण ही कामाची अवस्था आहे अजूनही.
म्हणजे एस्टिमेट
आम्ही पैशाचा विचार विषय काढत नाहीये, पण कामाचं ही परिस्थिती आहे यांची. पाच पाच सहा सहा वर्ष झालं ही परिस्थिती आहे. काल ते मुजवून गेल्यात, तिथं गाडी जायला येत नाही, काही येत नाही. हे असं त्यांचं काम आहे. हे काम होतं ऍक्च्युली होतं ते डांबरीकरणाचे आहे.
बर,
हे पंच्याहत्तर लाख रुपये डांबरीकरणाचे मंजूर पण आहेत, त्यातले थोडे पैसे दिलेले पण आहेत त्यांना काम न करता.
हा, आता आता ही जी अवस्था निर्माण झालेली आहे आयुक्त साहेब जर विचार करा, साठ फूट रुंदीचा रस्ता तीस फूट रुंदीने उकरला यांनी आणि अवघ्या तीन फुटाची पाईप टाकणार आहे.
अधिकाऱ्याला.
कसली टेक्नॉलॉजी, कसलं नियंत्रण, कसलं नियोजन? अरे हे कुणाला दिलंय, हे कोण आहे? याला अनुभव नसेल तर बंद करा ना, दुसरा नेमा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये साहेब तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की जेव्हा जेव्हा हे टेंडर निघत गेले ड्रेनेजचे, मग एमजेपी कडं निघत या आपल्या महापालिकेकडं निघत, याच्यामध्ये फक्त आर्थिक वाढ होत चाललेली आहे, कामाची वाढ होतच नाही आणि नियोजन शून्य आहे. नुसते रस्ते केलेले सगळे फोडून ठेवले, गल्लो गल्ली आणि बर्बादी करून ठेवलेली आहे. त्यामुळं या जागेवर तुम्ही या अशी मी तुम्हाला विनंती करतोय. तुम्हाला काय बोलायचं आणखी?
अं, इथे महापालिकेची तीनशे मीटरवरती अं, जे संडासचं पाणी गावातलं पूर्ण येते त्याची लिफ्ट करण्याची सोय आहे इथे.
हा हा, पंपिंग स्टेशन
हा, फक्त इथून तीनशे मीटरवरती आहे.
पंपिंग स्टेशन आहे.
हा
खरं दोन तास जरी लाईट बंद झाली इथली तर पाणी पूर्ण रिव्हर्स येतं.
हा,
आमच्या घरात घरात
रिव्हर्स म्हणजे ड्रेनेजचं पाणी,
हा, रिव्हर्स येतं.
अंगणात घरात येतं पाणी
हा,
सगळं पूर्ण भरते सगळं
ड्रेनेजचं.
म्हणजे ड्रेनेजचं पाणी रिव्हर्स आलं तर
माग हा रिव्हर्स आलं. मागच्या दोन वर्षापूर्वी या सगळ्यांच्या ह्यांच्या घरात अगदी घरात पाणी गेलं ड्रेनेजचं.
ड्रेनेजचं
हो, मागच्या शाळेत पण गेलं.
ती विहीर भरून
विहीर भरून
बघा, एवढी समस्या असताना सुद्धा आयुक्त साहेब आपले अधिकारी लोक लक्ष देत नाहीत कशासाठी?
डास येतात ते.
आणि मी म्हणतो साहेब तुम्ही स्वतः यावं, तुम्ही एकदा आलात ना मला गॅरंटी आहे, या नागरिकांना पण सांगतो, सत्यम गांधी साहेब या ठिकाणी आले ना तुमची समस्या दूर होणार, हा माझा आत्मविश्वास आहे.
अभिनंदन. आले तर आम्ही येतो.
या
हा शंभर टक्के काका, शंभर टक्के.
आनंद आनंद आहे, आनंद आहे. या,
या ठिकाणी
हा,
आता सध्या इथं
बोला त्यांना, बोलवा, दाखवा.
या ठिकाणी.
पाच आयुक्त येऊन गेल्यात.
म्हणून सांगतो सत्यम गांधी साहेबांनाच मी विनंती करालोय, साहेब तुम्हीच या, कारण दुसऱ्याचं काम नाहीये.
या या.
दुसऱ्याच काम नाही, टेक्निकली आणि सगळं योग्य दिशेने जर जायचं असेल ना, सत्यम गांधी साहेब या ठिकाणी आलं पाहिजे. कारण चिखल आहे, त्रास होऊ दे साहेब, मला माहिती आहे तुम्हाला या चिखलात यायला त्रास होईल, पण तुम्ही त्या चिखलाला घाबरणारी मनुष्य नाहीये. तुम्ही हे काम मार्गी लावाल अशी आमची अपेक्षा आहे आणि गॅरंटी आहे. म्हणून तर विनंती करतोय साहेब, या ठिकाणी या, तुम्ही याल अशी अपेक्षा करतो रोज एक रोज एक नवीन विषयाकडून आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.